ऐका ना, एक एक्स्ट्रा सॅम्पल घेतो जे आम्ही आमच्याकडे ठेवतो रिझर्व्ह.
सर ऐका ना, एक आमच्याकडे पण द्या, आमच्याकडे पण एक द्या.
हा, कायद्यात तरतूद आहे, मी तुम्हाला काय बेकायदेशीर सांगत नाही.
ओबीसी आंदोलक laxman hake आणि मराठा आंदोलकांमध्ये पुण्यात झालेल्या वादाची ही दृश्य आहेत. मराठा समाजाला ओबीसींमधून आरक्षण देण्याच्या मागणीसाठी जरांगे आंदोलन करतायत आणि त्यांच्या या मागणीविरोधात laxman hake आंदोलन करतायत. हेच laxman hake आणि मराठा आंदोलक पुण्यात आमने सामने आल्यानंतर मोठा वाद झाला. हे प्रकरण नेमकं काय आहे ते पाहूयात. सोमवारी laxman hake यांनी पुण्यात दारूच्या नशेत मराठा आंदोलकांना शिवीगाळ केली असा दावा करणारा व्हिडिओ व्हायरल झाला. नेमकं काय घडलं ते मराठा आंदोलकांनी सांगितलंय.
तुम्ही कुणाच्या ताकदीवर बोलताय? आज तुम्ही उपोषण करता, प्रति उपोषण करता, आमचं उपोषण सुटलं की दुसऱ्या दिवशी उठून तुम्ही पुण्यात.
मला एक सांगा, तुम्ही राहायला कुठे आहात?
मी इथंच कात्रज मध्येच राहील.
तुम्हाला कसं कळलं की त्या ठिकाणी laxman hake आहे?
काय झालं, आमचा सुधीर मते म्हणून रिक्षावाला त्याच भागामध्ये परिसरात राहतो.
अच्छा, ओके ओके.
तर हाकेंनी त्याला स्वतः सांगितलं की बियर घेऊन ये म्हणून.
अच्छा,
तर त्याला ते कळल्यानंतर laxman hake आहेत म्हणून त्यांनी आम्हाला फोन केले, म्हणलं असं असं आहे.
ओके,
तितक्यात आम्ही पाच सहा जणच फक्त होतो. तर आम्ही त्यांना रोडला अडवलं की हाके साहेब, तुम्ही फक्त आम्हाला एका प्रश्नाचं उत्तर द्या की तुम्ही छत्रपती संभाजी महाराजांबद्दल तुम्ही हा शब्द का वापरले?
बरं,
तर त्यांनी गाडीवरतून उतरून डायरेक्ट आम्हाला शिव्या द्यायला सुरुवात केली. इतक्या घाणघाण शिव्या दिल्या की ते आम्ही सांगू शकत नाही.
अच्छा, नाही पण बरं ठीक आहे. laxman hake तुम्ही म्हणता की दारू पित होते, मद्यप्राशन करत होते. laxman hake एका गोठ्यामध्ये दारू पित होते, त्याच्यावर तुम्हाला आक्षेप काय असण्याचं कारण?
आक्षेप नाही, आम्ही तो दारू पिण्याचा आमचा आक्षेप नाहीये.
बरं,
आम्ही फक्त त्याला जाब विचारायला गेलो होतो, तर त्यांनी आम्हाला जीव मारण्याची धमकी दिली.
अच्छा, Okay okay.
तर आम्ही त्या बेसिसवर इथं आलेलो आहे की जर तुम्ही डायरेक्टली ओपनली पोलिसांसमोर जीव मारण्याची धमकी, त्याच्यासोबतचा कार्यकर्ता दांडका घेऊन डायरेक्ट मारायला होतो पोलिसांसमोर.
यानंतर ससून रुग्णालयात काय घडलं ते पहा.
ऐका ना, एक एक्स्ट्रा सॅम्पल घेतो जे आम्ही आमच्याकडे ठेवतो रिझर्व्ह.
सर ऐका ना, एक आमच्याकडे पण द्या, आमच्याकडे पण एक द्या.
हा, कायद्यात तरतूद आहे, मी तुम्हाला काय बेकायदेशीर सांगत नाही. तुम्ही वकिलाची सल्लामसलत करा, मी तुम्हाला एकही गोष्ट बेकायदेशीर सांगितली नाही.
मग इथं इथं एक ससूनला राहणार, एक तुमच्याकडे राहणार.
ससूनला राहत नाही, ते लॅबला जात.
हा, मग तेच तिकडे जाणार आणि एक तुमच्याकडे राहणार प्रायव्हेट.
हा, एक आम्ही रिझर्व्ह ठेवणार आमच्याकडे, तुम्हाला देतो देतो.
मग तसं सर आमच्याकडे पण एक देऊन द्या.
ही सरकारी कारवाई आहे, ही तुमच्या ही सरकारी कारवाई.
हे सरकारी कारवाई पण सर,
आता मग तो करा बाबा, जरा साहेबांना सांगा कायद्यात तरतूद करा म्हणा.
नाही, पण त्यांनी नेऊन कुणीकडून काय करून आणलं तर
नाही नाही, अहो सरकारी होतं ते, पण त्यांचं म्हणणं बरोबर आहे, त्यांची मागणी मांडणारच ना ते.
सरकारी आहे.
सर कसं आहे, पोरची गाडीच्या बाबतीत जर सॅम्पल चेंज झाला होता शासनाकडे तर आता आम आम्ही इथं कसा काय विश्वास ठेवायचा सर?
तिथे कोण पोर्शेवाला आहे काय?
नाही सांगतो एक विषय, अहो इथं तर लय मोठमोठे आहे सर, हे सरकारच्या ह्याच्यात सामील सगळे.
पोर्शवाला कॅमेऱ्यामुळे पकडला गेला ना. कॅमेरा तुम्ही घ्या, तुम्ही व्हिडिओ शूटिंग करा.
आम्ही आमचं नाही.
तुम्ही पण व्हिडिओ शूटिंग करा. काय
तुमच्या समोर ब्लड काढून त्यांच्या हातात दे.
ब्लड काढून घ्या, मी टेबलवर झोपतो. काय लघवी घ्या, ब्लड घ्या, अजून काय मेंदूची टेस्ट घ्या, काय घ्या. महाराष्ट्रात काय चालू आहे ते दिसेल.
बनवले ना पेपर.
हे आणि ते बोलवणार आहे तुमचं पण ते करू नका. परत तो वेळ त्यांचं पण करू. पुन्हा पुन्हा कोण देतो. ए रत्ना, काय मागून घेणार.
मी आणखीची काय मागणी केलेली नाही. मी काय कोणाची मागणी केलेली नाही. माझं काय करायचं?
दरम्यान laxman hake यांनी आपल्याला जीवे मारण्याचा प्रयत्न करण्यात आल्याचा आरोप केलाय.
ते काय आले त्या ठिकाणी?
पोलिसांना आम्ही कळवलं ज्यावेळी एवढा मोठा मॉब आला आणि त्यांनी घोषणा सुरू केला डायरेक्ट आणि दोन्ही हात पकडले आणि माझ्याकडून ते वदवून घेत होते की दारू पिलास की नाही सांग, दारू पिलास की नाही सांग. जर ओबीसीचा आवाज असा आरोप करून जर कोण थांबू पाहत असेल तर मी गोळ्याही खायला तयार आहे, वारही झेलायला तयार आहे आणि जीवे जायलाही तयार आहे.
कोण कोण प्रमुख नावं कोण होती त्यांना तुम्ही?
तुमच्यावर आरोप होतोय.
एक मते नावाचा व्यक्ती आहे आणि एक दुसरा त्या माणसाचं नाव माहिती नाही.
हा. कुठले आहेत ते?
तुमच्यावर
कुठले आहेत?
एक डेक्कनचा आहे,
तुमच्यावर आरोप.
हा.
एक वरतीच राहतो, इथंच या गोकुळनगर परिसरातच राहतो. मी त्यांना ओळखू शकतो.
आता तुम आता तुमची नेमकी
पाटील बद्दल काय विचारलं होतं का त्या तुम्हाला?
विचारलं त्यांनी, तुम्ही राजांना असं बोलला, तुम्ही अमक्यांना तसं बोलला, हे त्यांचे आरोप होते. त्या लाईव्ह व्हिडिओमध्ये सगळं आहे.
आता.
गेल्या काही महिन्यांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षणाची मागणी सुरू आहे. या मागणीला ओबीसी नेत्यांनी विरोध सुरू केला आहे आणि यामुळं ओबीसी नेते आणि मराठा आंदोलक आमने सामने आल्याचं दिसून येत आहे. पण laxman हाकेंबाबत घडलेल्या या प्रकारानं आता हा संघर्ष आणखी चिघळतोय का याची चर्चा सुरू झाली आहे. पुण्याहून किरण शिंदेसह bureau report, Lokmat dot com.